आमदार म्हणून बोलतोय. तुम्ही काय स्वतःला शहाणं समजता काय? उद्ध्वस्त केलं पुन्हा तुम्ही. तुम्हाला लाज कशी वाटत नाही? मला म्हणताय खोटे. तुम्ही काय विधानसभेत पत्र उत्तर द्यायला उभे राहिले का माझ्याशी?
रजपूतजी आमचे साधू आहे. मागे ललित पाटीलचं प्रकरण झालं, त्यावेळेला पुण्यामध्ये ठिकठिकाणी ड्रग्जचे साठे कसे सापडतात यावर आम्ही
यादी वाचू द्या. ताई, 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 यादी वाचू द्या, यादी वाचा.
यादी वाचू काय?
विमाननगर परिसर लेट नाईट आहे, the mafia आहे, एजंट जॅक्स आहे, बॉलर आहे, 2 BHK, दी मोरा आहे, मिलर आहे, टीप आहे, बॅकस्टेज आहे आणि असे अनेक जवळजवळ 70 लाखाच्या पेक्षा जास्त तुम्हाला याच्यामध्ये हप्ते मिळतात. तुमच्या वसुल्याची नावं घेतो बघा. पहिला आहे कॉन्स्टेबल सुर्वे, पडवळ, बाळासाहेब राऊत, राहुल रामनाथ आणि सुप्रिटेंडेंट आपलं चरणसिंग राजपूत. हे तुमच्या आशीर्वादाखाली चाललेले धंदे. पुणे महानगरपालिकेने तुम्हाला परवानगी हिंदुसेना दिल्या तर तुम्ही चालवले कशी? हे पब चालले कसे? आणि या पबमध्ये तुम्ही जे नियमावली केली त्याच्यानंतर तुम्हाला गुगल मॅपवर आज गेला तर 4-4 वाजेपर्यंत हे सगळे चालतात. तुम्हाला मनाला काहीतरी एकदा वाटू द्या पुणेकरांसाठी. आणि तुम्ही जे करताय ना ते चुकीचं करताय, हे तुम्हाला आम्ही बोलायला आलोय. आता आम्ही सरळ बोलतोय, याच्या पुढे सरळ बोलणार नाही. आमच्यावर काय ऍक्शन पोलिसांनी घ्यायची ते घेऊ द्या, पण याच्यामध्ये आम्ही पुणेकरांना, नागरिकांना, आमची मुलं नसताना होऊन देणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीने हा कारभार करताय ताई, प्रत्येक ठिकाणी यांची वसुलीची यादी ही आणि माझ्याकडे व्हिडिओ आहे तुमच्याकडची लोक पैसे घेताना, ही फक्त तुम्हाला यादी आणली म्हणजे याचा तुम्ही विचार करा की आमचं काम किती व्यवस्थित चाललंय. आणि आम्ही आता गप असणार नाही. आम्हाला पोलिसांनी काय करू द्या, गव्हर्नमेंटनी काय करू द्या, आम्ही रस्त्यावर उतरणारे कार्यकर्ते आहेत, आम्ही रस्त्यावर उतरणारे. सुषमाताई, मोहनदादा, गजा भाऊ, आम्ही सातत्यानं समाजाच्या हिताचं काम करेल. साहेब, तुमच्याकडे आम्ही चहा प्यायला कधी आलो नाही, तुम्हाला विचारलं.
ही सगळ्या माध्यमांच्यासाठी एकदा यादी मोठ्यानं वाचली पाहिजे. Late night the roof top वाले, The mafia 1 lakh रुपये, एजंट जॅक्स प्रत्येकी आउटलेट 50,000, टोटल 10 ते 12 आउटलेट, बॉलेर 2 लाख महिना, 2 BHK 1 lakh, Rajbahadur mills, दी मोरा 1 लाख, राजबहादूर मिल्स, मिल्स 1 लाख, राजबहादूर mills, TTF rooftop 5,000 Baner, bank stage 90,000 Viman Nagar and north ward.
लाईट चालू करा.
त्यानंतर यामध्ये स्काय स्टोरी 50,000, जिमीदा धाबा 50,000 पाषाण, टोनीदा धाबा 50,000, आयरिश 40,000, टल्ली टून्स 50,000. यासोबतच ॲटमॉस्फिअर 60,000, रूड लॉज 60,000, the tipsy horse 60,000, ten forest resto bar 50,000, 24 2 BHK, sorry, 24K Balewadi Viman Nagar Senapati Bapat road 1.5 lakh, cafe Soho CO2 hotel Bhukamp 1 lakh महिना, कोकोरिको हॉटेल भुगाव 71,000 रुपये, स्मोकी बीच हॉटेल भुकुम 75,000 रुपये महिना, सरोवर हॉटेल भुगाव 1 लाख महिना.